नमस्कार.
नमस्कार.
काय उपोषणाचं कारण काय, नाव काय तुमचं?
दिलीप बागाजी निमसे. ते आळेखिंडीमध्ये गेले 5 ते 6 वर्षापासून कचऱ्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. तो कचरा काय होतो, धरणामध्ये जातो, तेच पाणी लगतच्या विहिरीला येते. आमचं पण आणि लहान मुलांचं जीवन त्या पाण्यामुळे आज भयभीत झालेलं आहे. आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे का आम्हाला ते तिथला परिसर कचरामुक्त करून द्यावा, कारण तिथलं वातावरण अतिशय खराब आणि हे खराब झालेलं आहे. एवढीच या प्रशासनाला विनंती करतो. जोपर्यंत तो प्रश्न निकामी लागत नाही तोपर्यंत मी पण उपोषण सोडणार नाही, एवढी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आपण या अगोदर कुणाशी पत्रावर केला होता का?
पत्रव्यवहार बऱ्यापैकी सगळ्यांना केलेला आहे 4-5 वर्षापासून.
काय रिप्लाय आला?
रिप्लाय कोणाचाच नाही आजपर्यंत, परंतु आळे ग्रामपंचायतच्या माध्यमातून 2-3 वेळा त्या ठिकाणचा कचरा उचलण्यात आलेला आहे, परंतु बाकीचा कोणताही प्रशासनाकडून कोणताही आम्हाला आजपर्यंत असं निरोप आलेला नाही.
तो आळे खिंडीमध्ये जो कचरा वगैरे टाकला जातो तो आळे परिसरातल्या लोकांचा की दुसऱ्यांचा?
आळे वडगाव आहे इथल्या परिसरातला, आळेफाटा परिसरातला.
आळेफाटा परिसर.
त्यामध्ये चिकन व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिकांचा कचरा खूप मोठ्या प्रमाणात.
ग्रामपंचायत काही कारवाई करत नाही का?
कारवाई मी ग्रामपंचायतने आतापर्यंत 2 वेळा कचरा उचललेला आहे आणि आम्ही स्थानिक नागरिकांनी जवळजवळ 4 ते 5 महिने रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत जागृत राहून कचरा टाकणाऱ्यांना पुन्हा कचरा उचलून घ्यायची पण प्रोव्हिजन केली होती, परंतु थांबायचं किती वेळ हा मोठा प्रश्न आहे.
कोण जे नागरिक आहेत ते नक्की वडगाव आनंदचे आहेत की आळे फाट्या म्हणजे इथल्या वस्तीतले की आळेतले आहेत? काय माहिती?
आळेफाटा परिसरातले.
आळेफाटा परिसर.
चिकन व्यावसायिक आणि हॉटेल व्यावसायिक पूर्णपणे, हॉस्पिटल पण.
ग्रामपंचायतीला तुम्ही पत्रावर केला, त्यांनी काही नोटीस वगैरे दिल्या होत्या का लोकांना?
नाही, आज तसं काय अद्याप आम्हाला तरी मेसेज नाही भेटला तसा.
बरं. 4 वर्षापासून तुम्हाला माहितीच नाही का यांनी नोटीस वगैरे दिली की?
नाही नाही.
कोरडे सर, इथे तरुण उपोषणाला बसलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 4 वर्षापासून ते बांधतायत आणि ग्रामपंचायत सुद्धा कारवाई करत.
मुळामध्ये काय होतं, ज्या वेळेला प्रशासकीय कालावधी होता, निवडणुका झालेल्या नव्हत्या ग्रामपंचायत 3 वर्षापूर्वी साधारण, त्या वडगाव आनंद आणि आळ्यामध्ये ज्या वेळेला ते प्रशासकीय कालावधी सुरू असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती कंट्रोल काय कोणाचा राहिलेला नव्हता आणि मग जाणारे सगळे लोक आळेखिंडीच्या आळेफाट्यापासून आळेखिंडीचा रस्ता आहे सगळा कचऱ्यानं भरलेला होता. आम्ही निवडून आल्याच्या नंतर आळा चौक आळेफाटा चौकात स्टँडवरचा सगळा कचरा आणि तो सगळा कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावली, पण तेवढ्याने काय होणार नव्हतं आणि आम्ही घनकचरा व्यवस्थापनामध्ये जे काम सुरू केलं त्याला आज 1000 दिवस पूर्ण झाले, पण घरातला ओला सुका कचरा उचलण्याचं काम आम्ही त्या निमित्तानं करतो आणि तो कचरा उचलून आता आम्ही त्याचं सेंद्रिय खतामध्ये रूपांतर करतो. एक चांगला घनकचरा व्यवस्थापन त्या ठिकाणी आम्ही करतोय. त्याला काही गाड्या कमी पडत होत्या, काही ड्रायव्हर नव्हते, काही वाहनं खरेदी करणं गरजेचं होतं, अनेक गोष्टीच्या समस्या होत्या. तिथे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं आवश्यक होतं. तिथं आम्ही 30-35 लाख रुपये उभं टाकून बेसिक काही सुविधा निर्माण केल्या. डायरेक्ट कनेक्शन त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून निधी मिळवला त्याला आणि चांगला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प तो सुरू केला. तर ते सगळं सुरू झाल्याच्या नंतर सुद्धा ज्या लोकांना सवय लागली की गाडी ज्या वेळेमध्ये कचरा टाकायचा नाही आणि गाडी ज्या वेळेला बिल्डिंगवरून खाली उतरायचं नाही, संध्याकाळी फिरायला जाताना ती पिशवी घेऊन फेकून द्यायची, मग त्या कॅनलच्या कडेला तो कचरा सगळा पडतोय. असं खूप वेळा झालं. आणि ठिकाणी आम्ही कचरा उचलला, बोर्ड लावले, पण आळे आळेफाटा परिसरामध्ये ते सगळं काम आम्ही केलं. पण आळेखिंडीच्या परिसरामध्ये काय होते, हायवे लागत जी वाहनं पुण्यावरून नाशिकला जात आहेत, मग त्याच्यामध्ये काही कचरा असेल, काही मेलेल्या कोंबड्या आहेत किंवा अशा काही खूप गोष्टी आहेत, ते पण टाकायचे. दिलीप भाऊ याच्यामध्ये खूप म्हणजे काळजी झाड फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहेत आणि झाडं त्यांनी लावली. तिथं कचऱ्याचं सगळं साम्राज्य त्या ठिकाणी त्यांना दिसतं. आम्ही खूप वेळा मशीन पाठवून, JCB पाठवून सगळं साफसफाई करून तो कचरा उचलला. आता प्रश्न आमच्या पुढे असा आहे की दोन तिथं बघ बोर्ड जागा आहे की आमच्या मुस्लिम समाजाच्या त्यात मला वाटतं मशीद ट्रस्टच्या नावावरती जागा आहे. त्या लोकांना पण खूप वेळा आम्ही सांगितलं की ते कचरा जो पडतोय त्यासाठी कंपाऊंड करा किंवा काही उपाययोजना करा. पण कंपाऊंड जरी केलं, गाड्या दिल्या आपण उपलब्ध करून दिल्या, तर लोकांची मानसिकता बदलत नाही की तो कचरा आपण गाडी टाकला पाहिजे. तर आता आम्ही ग्रामपंचायतीने काय केलं आहे, डस्टबिन आणलेले आहेत. त्या घरोघर डस्टबिन आपण वाटतोय आणि प्रत्येकाला ओला सुका कचरा 2 डस्टबिन आपण देतोय आणि एक गाडी विकत घेतली, ड्रायव्हरची भरती केली, एक व्हेकल वाढवले आम्ही आणि आता आम्ही ते कचरा वाहायचं काम करतोय. पण लोकांमध्ये एक शिस्त आली पाहिजे की कचरा आपण गाडीत टाकला पाहिजे.
4 वर्षापासून हे लोक हा प्रकार सहन करत आहेत. आपण किती लोकांना नोटीस दिल्यात?
नाही, 4 वर्षापासून म्हणजे मधल्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये कोविडच्या नंतर त्याच्यामध्ये कचऱ्याचं प्रमाण कमी पण झालं होतं आणि आता फार भरमसाठ कचरा असे नाही, पण ती जी शिस्त लोकांमध्ये ना ती नाही आहे, त्यामुळं अचानक काहीतरी कचरा येऊन पडतो, मग दुर्गंध सुटते. मोस्टली याच्यामध्ये काय आहे, जे मटण व्यावसायिक आहेत ते त्यांचं जे शिल्लक राहिलेलं जे काही मटेरियल आहे ते नेऊन ते ओततात, मग ते कुसतं, सडतं, किडे होतात, आळ्या होतात किंवा वास सुटतो, हे तिथं लोकांना फार त्रासदायक आहे.
नाही, आपण केलं काय त्या लोकांवर? काय नोटीस बजावल्या होत्या का?
त्या लोकांना आम्ही त्या ट्रस्टला पण सांगितलं होतं आणि त्या लोकांना पण सांगितलं मठावाले, त्यांना मीटिंगमध्ये आम्ही बोलवून सांगितलं होतं.
नाही नाही, लेखी काय सांगितलं? लेखी
त्यांचं म्हणणं असं आहे का त्यांना सेपरेट गाडी द्या. तर ती गाडीच्या वेळा सगळ्या सकाळच्या आहेत, त्यांना एक वाहन वाढवणं गरजेचं आहे. आणि संध्याकाळी त्यांना आपण काय केलं पाहिजे, त्यांचा व्यवसाय संपल्याच्या नंतर ते सगळा कचरा त्या गाडीवर टाकतील आणि मग तो आपल्या याच्या प्रकल्पावर जाईल आणि मग त्याची त्या ठिकाणी विल्हेवाट लावली जाईल. असं सगळं करणं गरजेचं आहे. हे करण्याकरता आपल्याला त्या लोकांच्या आता बोलावं लागेल पुन्हा एकदा आणि ती वेगळी सुविधा आपल्याला निर्माण करावी लागेल.
नमस्कार.
नमस्कार.
आता तक्रारदाराचं म्हणणं ऐकलं, ग्रामपंचायतचं म्हणणं ऐकलं, तुम्हाला काय वाटतं?
हा कचऱ्याची जी समस्या आहे, विशेषतः आज दिलीप ज्या विषयावरती बसलेला आहे तो विषय अत्यंत ज्वलंत आहे. ह्या आळ्याच्या ज्या उत्तर जो भाग आहे त्याला आळे खिंड आपण म्हणतो, त्या ठिकाणी आमच्या शाही मस्जिद ट्रस्टचे 32 हेक्टर जागा आहे तिथं. आणि त्या जागेवर त्यांचं हॉटेल काउंटर किंवा बाकीचे सगळे बाबी, तर तो भाग पण निर्जन असल्यामुळं त्या परिसरामध्ये आळेफाटा परिसरामधलं हॉटेलचं वेस्टेज की ज्यासाठी जरी काय आमच्या कचरा गाड्या जरी चालू असल्या, हॉटेलचं वेस्टेज तयार होतं रात्री 12-1च्या नंतर. ते वेस्टेज नंतर हे कोंबड्यांच्या उर्वरित भाग आहे तर ते टाकायचा प्रयत्न होतो. आता तो प्रयत्न दिलीपने जे झाडच्या माध्यमातून जे आमचे प्रयत्न चालवले त्या दृष्टीने तो ज्या पर्यावरणाच्या दृष्टीने विचार करतोय त्याला नक्कीच घातक आहे. याचं कारण असं आहे की जो नैसर्गिक पाण्याचा उतार जो आहे तो आमचा त्या भागातून याच्याकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे येणार आहे त्या भागापुरता, आणि तो नैसर्गिक प्रवाह आमचा जो निमशेमाळ्यामध्ये येतो त्या प्रवाहात खोलगटपणा असल्यामुळे तिथं हा सगळा कचरा टाकला जातो, डंप केला जातो आणि त्याच्यामुळे तो प्रवाह सगळा दूषित होतो आणि ते दूषित याचा पाण्याचा सगळं किंवा वासाचा फटका सगळा आमच्या निमशेमाळ्याच्या लोकांना हो, जलप्रदूषण होतं, वायू प्रदूषण होतं.
प्रदूषण होतं, जल प्रदूषण होतंय, वायू प्रदूषण होतंय, परंतु तुमचा या उपोषणाला पाठिंबा का काय कसं?
पाठिंबा आहेच ना. ज्या गोष्टी आता ज्या संवर्धनाच्या याच्या निसर्ग सौंदर्याच्या दृष्टी असतील त्या दृष्टीने पाठिंबा आम्ही व्यक्त केलेला आहे. याच्यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून जेवढे जेवढे हॉटस्पॉट आहेत कचऱ्याच्या दृष्टीने जे लोकांना वाटतात ते ते हॉटस्पॉट ग्रामपंचायतने आमचं तयार केलेले आहेत किंवा उद्या ग्रामसभेमध्ये ते तयार केले जातील. आणि जे जे हॉटस्पॉट आहेत तिथे तिथं ज्या काही ठिकाणी पत्र लावण्याचं काम, काही ठिकाणी चेनलिंक फेन्सिंग करण्याचं काम हे त्या पद्धतीने केलं जाईल. आणि आज आम्ही सुद्धा विनंती करतोय, प्रशासनाला विनंती करतोय, त्या ट्रस्टला सुद्धा विनंती करतोय तर त्या परिसरामध्ये तुम्ही थोडं चेनलिंक फेन्सिंग जर केलं आणि ते जर थोडी वॉचमनची काही दिवस जर व्यवस्था केली तर हा प्रश्न कायमस्वरूपी संपेल. अशा पद्धतीने व्यवस्था करण्याचा म्हणून आमचा सातत्याने ग्रामस्थ म्हणून राहील.
ठीक आहे, फेन्सिंग करणं हा काही उपाय नाहीये. त्यांनी ते कचरा कुठं टाकायचा? ग्रामपंचायत कमी पडते का या कचरा उचलण्यात?
नाही, ग्रामपंचायत कमी पडतं असं म्हणता येणार नाही. याचं कारण असं की ज्या गाड्या घंटा गाड्या किंवा ज्या कचरा विघटनासाठी ज्या ग्रामपंचायत माध्यमातून ज्या गेल्या 5, 6, 7, 8 वर्षापासून जे व्यवस्था झालेली आहे त्याचा विचार केला ग्रामपंचायत कमी पडतं असं म्हणता येणार नाही. परंतु तुम्ही मग तुम्हाला म्हटलं ना, हॉटेलचं वेस्टेज तयार होतं हे साधारणपणे रात्री 12-1च्या नंतर. हॉटेलचं वेस्टेज असेल, बाकी गोष्टी 12-1च्या नंतर तयार होतात आणि त्यावेळेला कचरा गाडीचा जो टायमिंग आहे तो टायमिंग काही मॅच होऊ शकत नाही. उलटा त्यांनी जर हॉटेलवाल्यांनी जर मागणी केली का ह्या टायमिंगला कचरा गाडी इथं आणून लावा, तर त्यावेळेला ते वेस्टेज त्यांना ते सुद्धा टाकता येऊ शकतो. ते आपण एक आव्हान त्यांना करू शकतो, मग तुम्ही मागा तिथं कचरा गाडी आपण उभी करू, तुमचं वेस्टेज आहे. हा विषय जो सगळा होता हा वेस्टेजचा विषय, हा रेग्युलर घरचा कचरा ते टाकला जात नाही. हा समजा आपल्या इथं थोडंसं कोंबड्यांचे एका ठिकाणी वगैरे ते वेस्टेज आहे, ते वेस्टेज कुठे टाकायचं, मग ते वेस्टेज तिथं टाकलं जातं. हाच प्रॉब्लेम फार मोठा आहे.
ते उपोषण करतायत आता उपसरपंच म्हणले आणि प्रसन्न अण्णांनी पण सांगितलं, त्या दोघांचं असं म्हणणं आहे ग्रामपंचायत डायरेक्टली जबाबदार नाहीये आणि नोटीस सुद्धा दिलेली नाहीये, ते बी एकदा स्पष्ट झाले. काय वाटतं तुम्हाला त्या उत्तरावर समाधानी आहे तुम्ही?
नाही, समाधानी तर नाहीच आहे, कारण प्रश्न मिटल्याशिवाय समाधानी वाटणार नाही. प्रश्न मिटावा एवढीच विनंती.
जबाबदारीचा टाळायचा प्रयत्न होत आहे दोन्ही व्यक्तींकडून, जबाबदार व्यक्ती आहेत दोघं पण.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं, हे जबाबदारी टाळतात की कसं होतं?
जबाबदारी टाळीत नाही, कारण अण्णांनी सांगितल्यानुसार वॉचमॅन जर ठेवला तर बऱ्यापैकी प्रश्न संपवतात येईल, कारण एकमेव पर्याय तोच आहे सध्या त्याला.
वॉचमॅन ठेवलं पाहिजे.
काय होतं तेवढे सर, 2
वॉचमॅन ठेवले.
कोणी ठेवायचं तो?
मिनिटं, 2 मिनिटं. काय होतं, जबाबदारी टाळलेली नाही आहे, तुमच्या लक्षात आलेलं नाही. हा जो प्रश्न आहे हा जो ग्रामपंचायतच्या संबंधितल्या कचऱ्याचा नाही आहे. आम्ही तुम्हाला मग काय सांगितलं का हॉटेलच्या वेस्टेजचा विषय आहे, तिथं काय कोणता घरातला कचरा कोण नेऊन टाकत नाही.
अहो त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे ना ग्रामपंचायत.
कारवाई काय करायची त्याच्यावरती? जो जर माणूस सापडणं शक्य नाही. रात्रीच्या वेळेला 12-1च्या पुढे वेस्टेज तयार होतो आणि ज्या वेळेला ते हॉटेलचं वेस्टेज नेऊन टाकलं जातं, त्याचं लक्ष द्यायचं कोणी ना. आणि मग त्याच्याकरता आम्ही जो पर्याय जो केलेला आहे, ग्रामपंचायत कारवाई करणारच आहे, परंतु आम्ही ग्रामस्थ म्हणून जे आम्ही सूचना करतोय त्याच्यामध्ये चेनलिंक फेन्सिंग जो विषय आहे आणि काही दिवस जर वॉचमॅन ठेवला तर वेस्टेज टाकायचं प्रमाण कमी होईल. आणि आमच्या आपल्या माध्यमातून आळेफाट्याच्या जे वेस्टेज टाकणारे जे लोक आहेत त्यांना आमची विनंती आहे ना की तुम्ही आव्हान करा, आम्हाला कळवा की ते तर तुम्ही कचरा गाडी आणून उभी करा, ते वेस्टेज त्यांना ते टाकू द्या ना. जाऊ तर टाळण्याचा प्रयत्न होत नाही. काय हे बा, इथे जबाबदार ग्रामस्थ म्हणून आम्ही आहोत, गेले 30-35 वर्ष गावकीमध्ये आहोत, कोणत्या विषय जबाबदारी आम्ही टाळू शकत नाही. आज दिलीप जे करतोय त्याचं जे काम आहे ते नक्कीच स्पृहणीय आहे. तर त्या दृष्टीने त्याला जी मदत करता येईल त्या मदतीला आम्ही सतत तत्पर राहणार आहोत. जबाबदारी कोणती टाळली जात नाही.
संदीप भाऊ,
ज्या वेळेला हॉटेलवर व्यवसाय आम्हाला म्हणतील की वेस्टेजसाठी तुम्ही काहीतरी आमच्याकडं कचरा गाडीची व्यवस्था करा, पण त्यांची व्यवस्था केली जाईल. तर त्यांना आजही आम्ही विनंती करतो की जे ग्रामपंचायतने जे गेल्या 8 वर्षापासून जे कचरा विघटनासाठी केंद्र स्थापन केलेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी आणून वेस्टेज जावं ना, हे आम्ही त्यांना आव्हान करतोय ना आपल्या माध्यमातून.
संदीप भाऊ, आपण आता जसं अण्णा म्हणाले जबाबदारी टाळत नाही आम्ही कोणी, जबाबदारी टाळायचं काही कारणच नाही. पण आमच्याकडे कचरा प्रकल्प चालू आहे वडगाव आनंदमध्ये, असं काही ठोस धोरण अद्याप धोरण होतं. आम्ही त्यांना म्हणत होतो की आमचा कचरा तुमचा कचरा आम्ही काही प्रमाणात घेऊ, फक्त आमच्या कचरा प्रकल्पाची कॅपॅसिटी ती वाढ झाली पाहिजे. आता हा विषय वेगळा आहे, पण जिथं कचरा पडतोय ती दाट लोकवस्ती नाही, तिथे काही मानव वस्ती शेजारी नाही, पण निमशे मळ्याची वस्ती तिथं लगत आहे, लगत इन the sense थोड्या अंतरावर आहे. मग रात्री हायवेला कोणी येऊन कचरा भरतो, 4 लेन हायवे, कचरा कोणी पण येऊन टाकतंय. मोस्टली जे काही हॉटेलवाले व्यावसायिक आहेत ना, त्यांनी तो कचरा त्यांचे 2 डस्टबिन मोठे मोठे तयार करून जर ते ठेवले तर सकाळी आम्ही तो कचरा डंप करू शकतो.
बरोबर आहे, पण तुम्ही ग्रामसभेमध्ये त्या लोकांना बोलवलं देखील होतं, त्यांना सांगितलंही होतं, असं असतानाही ते लोक कचरा टाकतात. ग्रामपंचायत काय भूमिका घेणार का फक्त सांगत बसणार?
नाही, आम्ही त्यांना आता जे आम्ही स्वतः डस्टबिन आणलेले आहेत, हेवी डस्टबिन मोठमोठे आणले आहेत, 2 ठेवायचे, ते ओला आणि सुका कचरा करता तो आम्ही त्यांना देऊ. त्यांनी येऊन पंचायतीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला अप्रोच करावं किंवा हे कचरा डस्टबिन घेऊन जाऊन त्यांनी रात्री 12:30-1ला जो कचरा तयार तो ठेवावा, आम्ही सकाळी 7 वाजता तो डंप करू.
पण त्याची त्या जे काही मटण आहे किंवा चिकन आहे किंवा जे काही मटेरियल आहे, त्याचं वेस्टेज आहे, त्याच्यावर प्रक्रिया करण्याच्या करता त्याच्यावर जर कचरा सगळा मिक्स करून आमच्याकडे दिला तर ती दुर्गंधी ते कचरा डेपो सुटेल. म्हणून ते काय करतायत ते लोक त्याची विल्हेवाट लावण्याकरता रात्री 12-1ला ते नेऊन टाकतात हायवे लगत. हे थांबलं पाहिजे आणि ते थांबण्याकरता आमचं एक पाऊल, आम्ही 10 पावलं पुढे येऊ. जसं आम्ही करू तसं वडगाव आनंद हद्दीमध्ये पण काय हॉटेल इकडे मोठ्या प्रमाणात आहेत. आमच्या आळा हद्दीमध्ये सुद्धा इकडची हॉटेल आहे, पण इकडे पूर्ण रोडची हॉटेल सगळी वडगाव हद्दीमध्ये आहेत. आता हद्दीचा वाद घालायचा का? अजिबात नाही घालायचा. त्याच्यावरती काम करताना आम्ही फार जवळ आलो. म्हणजे जेवढा मेजर इश्यू होता कचऱ्याचा तो बऱ्यापैकी आम्ही संपवला आहे. आता जो ह्या वस्तीला त्रास होतोय, दिलीप भाऊ जे काम करतात त्याच्या गोष्टी पडणारा कचरा जो आहे तो त्या हॉटेलवाल्यांना आम्ही अश्युअर करू, आम्ही त्यांना हे पण देऊ, डस्टबिन पण देऊ त्याच्यासाठी, त्यांनी आमच्याकडे दिला पाहिजे, आम्ही त्यांना गाडी पण देऊ.
नाही, चिकन मटनचे आहे ते.
पण हायवेचा जो हायवेला ज्या गाड्या धावतात, समजा बाजारच्या गाड्या आहेत, ओतूरचा बाजार झाला आणि ते गाड्या बोटावाल्या निघाल्या तर त्यांना माहिती आहे कचरा टाकायला ही जागा आहे, त्यासाठी गस्त घालणं गरजेचं आहे. अशा खूप गाड्या आहेत, म्हणजे काही कोंबड्या मेलेल्या गाड्या आहेत ते ते खाली करतात. समजा काही कचरा काही पालापाचोळ्याच्या गाड्या आहेत, काही माल खाली केला का जाऊन ते खाली करायचं. ही जी गोष्ट आहे त्याच्याकरता आपण वॉचमॅन जरी ठेवला तर नाशिकला जाणारी गाडी आहे ती ते कचरा टाकून जाते, संगमनेरची गाडी कचरा टाकते. आता ह्या गाड्यांना कंट्रोल कसं करायचं? तो कचरा पडतोय तो आम्ही उचलतोय, असं नाही की दिलीप भाऊ म्हणले तर 15 दिवस कचरा पडलाय असं नाही. आम्हाला दिसलं की आम्ही तो उचलतोच, पण आमची अडचण अशी होती का तो उचललेला कचरा आम्हाला कचरा डेपोवर नेता येत नाही, कारण तो कुजलेला आररोड घाणेरडा कचरा असतो, तो तिथं माणसं काम करतायत. ताजा कचरा तुम्हाला सॉर्टिंग करून तो हे करता येईल, पण त्याच्या बाबतीमध्ये जो कचरा आहे तो उचलण्याकरता आपल्याला प्लॅनिंग आम्ही करतोच आहे. आम्ही कुठं कमी पडत नाही, जबाबदारी अजिबात टाळत नाही.
हो साहेब.
हॅलो. आणि सकाळपासून आतापर्यंत या ठिकाणी संतवाडी, आळे आणि कोळवडी परिसरातील आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून.